News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. श्री समर्थ विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने समर्थ सूर्यनमस्कार सोहळा, एक हजार विद्यार्थी करणार अकरा सूर्यनमस्कार व अकरा मनाच्या श्लोकांचे सामूहिक पठण.
उद्देश हाच होता की समर्थ विद्या प्रसारक मंडळ जे विचार आणि विचारांचा प्रचार आणि प्रसार जे करते समर्थ समर्थांचे, तर त्या निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, वक्तृत्व
परमपूज्य मुकुंद काकांना मानाचा समर्थ पुरस्कार जाहीर.
जाऊ दे जरा, ऐक ना, दोन मिनिटं
स्पर्धा असतील,
विद्यादानाचा
थांब.
या
यशस्वी सुवर्ण
पहिले तो आलेला
तुमचं आम्ही
महोत्सव साजरा
आहे, त्याचा
त्रेपन्न
करणाऱ्या श्री समर्थ विद्याप्रसारक
नंबर दाखलाय त्याचा.
वर्षापासून करू शकतात.
मंडळाच्या वतीने दास नवमी, रथसप्तमी व जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त आरोग्यदृष्ट्या संपन्न व समृद्ध विद्यार्थी घडविण्यासाठी सावेडीतील नवीन समर्थ प्रशालेच्या प्रांगणावर हजारो विद्यार्थी श्री समर्थ रामदास स्वामी कृत अकरा मनाचे श्लोक म्हणत अकरा सूर्यनमस्कार घालण्यात येणार आहेत.
मग मागच्या वर्षापासून संस्थेने एक इनिशिएटिव्ह घेतला की ही फक्त मुलांपर्यंत होती, पण मोठ्या लोकांचे जे आहे वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा या दोन स्पर्धा मागच्या वर्षीपासून घ्यायला लागलो. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की माझी चांगली स्पर्धा दोन्ही झाल्या होत्या, तर त्याला ती तशी स्पर्धा पण यावर्षी आहे.
तसेच दास नवमीनिमित्त मंडळाचे आधारस्तंभ स्वर्गीय दत्तात्रय रामचंद्र कुलकर्णी श्री डी आर सर यांच्या स्मरणार्थ समर्थ विचारांच्या प्रचार व प्रसारार्थ देण्यात येणारा मानाचा समर्थ पुरस्कार धर्मशास्त्र अभ्यासक परमपूज्य मुकुंदकाका जाटदेवळेकर यांना जाहीर केला असून मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता सहकार नगर येथील नवीन प्रशालेच्या प्रांगणावर मंडळाच्या शाळांमधील एक हजार विद्यार्थी योग विद्याधामच्या माध्यमातून सूर्यनमस्कारांची पर्वणी साधारण आहे, अशी माहिती दास नवमी उत्सव समिती प्रमुख व मंडळाचे व्हाईस
आणि यावर्षी अजून एक चांगलं आम्हाला हे दिसलं तर आम्ही तो थोडं मोठ्या प्रमाणावर करू. मग बाकीच्या शाळा पण आम्ही त्याच्यात दासनवमीला सकाळी आम्ही दोन्हीकडची मुलं जे आहेत ते सकाळी पालखी प्रभात फेरी काढतात. वेगवेगळे अष्टक वगैरे असं म्हणत लेझिमचा डाव वगैरे असं पण आम्ही त्याच्यात ठेवतो. त्यांच्या स्मरणार्थ आम्ही समर्थ पुरस्कार एक देत आहोत. तर तो समर्थ पुरस्कार आम्ही यावर्षी
बावीस तारखेला संध्याकाळी.
चेअरमन श्रीपाद कुलकर्णी यांनी दिली.
समर्थ विद्या प्रसारक मंडळ अहमदनगर आयोजित दासनवमी विविध स्पर्धा आम्ही आयोजित करतो आहोत. मुख्यत्वे याच्यात वक्तृत्व स्पर्धा आहेत, निबंध स्पर्धा आहेत, चित्रकला स्पर्धा आहेत, ह्या सर्व शालेय स्तरावर स्पर्धा आहेत. त्याच्यानंतर खुल्या गटातल्या निबंध स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा आहेत. आणि यावर्षीपासून संस्थेने एक वेगळा उपक्रम हाती घेतला आहे की आमच्या शाळेतले एक हजार विद्यार्थी हे अकरा सूर्यनमस्कार घालतील, म्हणजे अकरा हजार सूर्यनमस्कार आम्ही त्या दिवशी मुलांच्याकडनं घालणार आहोत. आणि त्याच्याबरोबरच अकरा मनाचे श्लोक हे एक हजार मुलं म्हणतील, म्हणजे अकरा हजार सूर्यनमस्कार, अकरा हजार मनाचे श्लोक हे त्या दिवशी आमच्या नवीन जी जागा आहे सहकार नगरमध्ये जिथं बांधकाम चालली आहे तिथं आम्ही हे सगळं करत आहोत. त्याच्याबरोबरच बा बावीस फेब्रुवारीला दासनवमी उत्सव साजरा केला जात आहे. हा गेल्या त्रेपन्न ते चोपन्न वर्ष आम्ही हा साजरा करत आहोत संस्था. तर या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की यावर्षी मुकुंद काका, आदरणीय मुकुंद काका जाट देवळेकर हे त्या दिवशीचे प्रवचन करते असतील आणि त्या दिवशी स्वर्गीय दत्तात्रय रामचंद्र कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा समर्थ पुरस्कार हा त्या दिवशी मुकुंद काकांना प्रदान करण्यात येणार आहे. असं या संपूर्ण दासनवमी उत्सवाचं स्वरूप आहे. या सर्व दासनवमीच्या उत्सवात माझे सर्व सहकारी जे आहेत ते कायम मला मदत करतात. संस्थेचे असतील, शाळेतले मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील, तसेच सर्व पत्रकार बांधव जे आहेत ते पण आम्हाला वेळोवेळी खूप मदत करतात. या ह्याच्यातनं आम्ही दरवर्षी हा दासनवमी उत्सव साजरा करतो. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.